शरद पवार यांच्या कोलांटउड्या तर 10 वर्षात भाजपने काय केलं? फडणवीस आणि पवार एकमेकांवर आरोप. सध्या लोकसभा निवडणुकीवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली आहे. शरद पवार यांनी एका सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे व्हिडिओ दाखवले होते. त्यानंतर आता पवार यांनी दाखवलेल्या व्हिडिओवर देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
साहेबांनी सातत्याने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचं प्रेशर असताना देखील जेव्हा जेव्हा संधी मिळाली गॅसचे भाव कमी केले आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत गॅसचे भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढले तरी देखील ते स्टेबल ठेवण्याचं काम मोदीजींनी केलं. त्यामुळे पवार साहेबांनी आम्हाला हे सांगू नये, त्यांचे व्हिडिओ दाखवणं आम्ही सुरू केलं तर किती कोलांटोळे आहेत हे आपल्याला लक्षात येते.
लोकसभा निवडणुकीत भाजपाचा पराभव होणार हे त्यांच्या लक्षात आलंय, असं शरद पवार यांनी म्हटलं होतं. नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस हे फक्त माझ्यावर टीका करतात. 10 वर्षात भाजपने काय केलं ते जनतेला सांगावं, असं आवाहन शरद पवार यांनी भाजप नेत्यांना केलं आहे.
समजा एखाद्याची भूमिका राजकारणात पक्षी घेतली, त्याचा अर्थ सामान्य लोकांना महागाईच्या जायला द्यायचं. असं की या लोकांना लक्षात आलेले आपला पराभव आहे आणि त्यामुळे त्यांची सगळ्यांची भाषणं बघा, मोदींचं बघा, अमित शहाचं बघा, हे आता नाव तुम्ही घेतलं त्यांचं बघा, एक तर माझ्या टीका असेल, उद्धव ठाकरेंच्या गोष्टी. अरे तुम्ही काय, तुम्ही 10 वर्ष सत्तेवर आहात, त्यामुळे उगीच दुसऱ्या गोष्टी करू नका. 10 वर्षाचं लेखाजोखा लोकांच्या समोर मांडा. दुसरं मांडायला काही नाही म्हणून हे दुसरं काही उद्योग नाही.